तुम्ही निरोगी दिसता की खरंच तुम्ही निरोगी आहात? तुम्ही फक्त सुंदर वरून दिसता की आतून सुद्धा तुम्ही खरंच सुंदर आहात? तुमचे सगळे अवयव, सगळे तुमची रचना, पेशी, अवयव हे सगळे कशा प्रकारचे सुंदर आहेत का, म्हणजे चांगले आहेत का ते? तसंच तुम्ही समाधानी, आनंदी, खुश, सुखात आहात हे फक्त वरून दाखवता की आतून सुद्धा आहात? त्याला आपण सेल्फ रिफ्लेक्शन म्हणतो. आत्मचिंतन, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. दिसण्यापेक्षा असणं महत्वाचं आहे. एक तुम्हाला उदाहरण सांगेन की पोहण्याच्या स्विमिंग टँक्समध्ये, स्विमिंग पूलमध्ये क्लोरीन टाकलेलं असतं. या क्लोरीनमुळे काय होतं की पाण्याला जो वास येत असतो, आपल्या प्यायच्या पाण्यात पण कमी प्रमाणात असतं, त्याने त्या पोहणाऱ्यांच्या मध्ये तो जो भाग पाण्याच्या संपर्कात ते सगळं शरीर काळपट पडत असतं थोडंसं. तो रंग एवढा उजळ राहत नाही, जरा काळपट रंग होतो. पण त्यापेक्षा जर हेल्थ मिळत असेल, निरोगीपणा, आरोग्य चांगलं मिळत असेल, तर ते दिसण्यापेक्षा हे आरोग्य असणं खूप चांगलं आहे.